भाई नाव कसे नाव हृदयनाथ चंद्रकांत कांबोसकर तुमका पहिली गणेश ज्योतिषी या हार्दिक शुभेच्छा आणि हे आता डेकोरेशन जे केला ते कसे किती एक मिळेल मॅडम तुम्ही सांगा तुमचे नाव तुमचे नाव रश्मी हृदयनाथ कांबोसकर आम्ही हे डेकोरेशन पहिली हे हे डेकोरेशन करीत असतो पण थोड्या प्रमाणात करीत असतो सकाळी लोक का बाबडे लो आपयत असले त्यांचे हे रात्रीचे वचन हे करीत असले आता त्याचे हे आमचे भुरग्यांनी त्यांचे हे घेतली आणि त्यांच्यानी आपल्या ठरवले हे चार पाच वर्षात त्यांच्यानी डेकोरेशन करपाचे ठरवले पहिली थीम लक्षात घेतात ते बाबा कशी करपाची हे इको फ्रेंड हे केलेले असा आणि त्यांना एक महिनो लागला आपले काम सांभाळून आपले स्वतःचे काम सांभाळून हो फाय हे एम एफ ए केला एक माझा भरग प्रोफेसर एक डॉक्टर आणि एक टीचर असा त्यांच्या काम सांभाळून हे सगळे केलेले असा बरीचशी मेहनत घेतलेली असा आणि त्यांचे कौतुक इतकं दिसतं की इथले आपले काम सांभाळून त्यांच्यानी हे केलेले असा आणि यांचे कोण त्यांच्या आगालेले असा त्यान त्यांच्या हे बरे केला आणि ते चार लोकांकडे इच्छा नाव हो सांगा रोहन हृदयनाथ तामोस्कर राहुल हृदयनाथ तांबोस्कर किरण गुरुनाथ तांबोस्कर आणि उदयराज गुरुनाथ तामोस्कर आता सांग हे कशापासून पण आलेले हे कुठत्यापासून हो धाकटो नाव सांगते किती दीस लागले

पहिली असे जाईत की जे पी ओपीचे आपल्या घरापर्यंत गणपती मेळत ते पहिली आणि जे आम्ही विसर्जन करतात ने खाडी थंय व्हरपाक सुद्धा आम्हाला खूप त्रास जे पहिली म्हणून आम्ही कितें केले थोडे जे फे, फेडल दिल्ली म्हणतात पीओ ओपीचे गणपती म्हणजे लोक वापरताना आम्ही वापरिया असे झाले पण आम्ही एक दोन तो त्रास झाला म्हणजे विसर्जन कर त्रास झाला आम्हाला आणि ते आम्हाला बरे जाणार म्हणून ते आम्ही एक मातेची आता पारंपरिक जे मातेची मूर्ती एक पूजू म्हणजे ते ढाकी असले जातात म्हणून आम्ही ते कट करून मातेच गणपती आम्ही हे करतो त्या दिवशी येतो असलो प्लास्टर ऑफ पॅरिस जे बऱ्याच ठिकाणी केले वयता आणि ते पहिली जे मातेचे करताले ते विरगळून वयता ते एक हे असले आता पी बऱ्याच ठिकाणी आणि ह्या हेतून बिझनेस जाल्लो आसा आणि तेतून करून भायले सुद्धा ह्या हेतून बिझनेसान येल्ले आसा आणि त्या टायम कुमार वगैरे असे चारी असे बरेचसे करताले कोरीव काम त्यांचे असले सुंदर असे पण आता त्यांच्या पोटाड ये कलेक्त महत्व असं कले जो कोण तरी जो गणपती मूर्तीकार तो आपल्या हातास जे मजूर जे कारागरी पाच जण तरी आमच्या बघण्यात असा असे पाच सण तरी मजूर थं लावून भले किती आणि किती नुकसान असतं ते आम्ही ते ते चिती बरोबर त्यांना कला फक्त आपली सगळे दूरपणे आपली कला वच असं त्यांचा दूरदृष्टी तो आणि ते माती काम <स्तारी> ते महत्व असले पण आता किती झाले पुन्हा बी ते आता दा बाजारपेठा हायची मूर्ती त्यांना रेडीमेड मिळतात ते बरोबर ते हाडून जातात जे पार्ट्स असतात हात हात म्हणा हा <स्तारी> ते ट्रीट करतात हांगा करून उद्या आणि सगळे त्यांची जी माती मळप म्हणा माती मळप आणि ते सांचे घरात सगळे ते काम आता हे झाले आणि रेडीमेड आपल्या गणपती म्हणजे मग त्याचे पेंटिंग हो विषय उरलेलो हा पेंटिंगची मुर्ती मी पेंटर त्याच्या ह्याच्या प्रमाण त्याची किंमत पण वाढता त्याच्या कलेच्या अशा कलरचा कलर जाऊ कलर जाऊन एक पाच हजाराची मूर्ती हजार सात हजार वाढता त्याचा रेडीमेड गणपतीचा त्याचा एक फायदो कसं झालेला आणि लोकांक दिसले किती एक जरी मोठी मोठी असली तरी दो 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 एक दोघ जण सहज उतरूक शकतात आणि आता जर आम्ही इको फ्रेंडली इको फ्रेंडली म्हणतात त्याच्या विरुद्ध जर हे करता असे जर आम्ही विरुद्ध जर हे करून ववरूक लागलो किया जो गणपती विसर्जन करताना पळतात ते दृश्य आम्ही विसर्जन करतात त्या पाण्याच्या ह्याच्यात अशी

आम्ही जे आता वी दा दोन दशक झाले त्याच्या पहिली वचं झाली आणि माटोळी जशी आमची माटोळी आमचे गणपतीचं जे देखाव बी जाय सांगता आमके तर शोभा वाढा याची म्हणजे माटोळी म्हणा आणि सराउंडिंग नॅचरल झाडा म्हणा म्हणा ते यूज करून आम्ही कुठ्ठे म्हणा जे सहज शकतात जे असे जर आपण यूज केले तर